दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे अंश असलेल्या श्री दत्तात्रय यांची जयंती चौदा डिसेंबर रोजी आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना विशेष स्थान आहे. गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप त्यांच्यात समावलेले आहे. भगवान दत्तात्रय यांच्या नावाने दत्तपंथाचा उदय झाला आहे. जयंतीच्या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या विधिवत पूजनासह काही उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होते. त्यानुसार जाणून घेऊया एक सेवा. सेवा तुम्हाला नारळाची करायची आहे, दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. हा उपाय, ही सेवा पूर्ण व्हिडिओ कोठेही स्किप करू नये व पाहावे. दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. पण गंगेत स्नान करणे प्रत्येक व्यक्तीला पॉसिबल होत नाही. त्यांनी घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून किंवा गुलाबजल टाकून आंघोळ करावी. पितरांना तर्पण केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भक्तांच्या पूजेने त्वरित प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. या दिवशी भगवंताचे फक्त स्मरण केल्यानेही दुःखापासून मुक्ती मिळते. भगवान दत्तात्रयांची उपासना आणि मंत्र जप केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. यासह सर्व प्रकारचे पाप, रोग, अडथळे नष्ट होतात. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन गणपतीसह तुमचे कुलदैवत भगवान दत्तात्रय आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करा. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, धूप दीप घ्यायचा आहे, हळदी कुंकू तसेच पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे व तुमच्या आजूबाजूला असलेल्या दत्तात्रयाच्या स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. तुम्हाला दोरा लाल रंगाचा घ्यायचा आहे व पाच दोऱ्यांचा एक दोरा तयार करायचा आहे. दत्तात्रयांच्या मंदिरात गेल्यानंतर औदुंबराला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे. ते पाणी घेतलं आहे ते औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू वाहायचं आहे आणि अकरा वेळा प्रदक्षिणा मारायचा आहे व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दत्तात्रयांसमोर जायचं आहे किंवा दत्त मंदिर नसेल तर स्वामींच्या मंदिरात जायचं आहे व तिथे स्वामींना नमस्कार करून तिथे धूप दिवा लावून दत्तात्रयांना पिवळी फुले खूप प्रिय आहे, ती पिवळे फुले त्यांच्या चरणी आधी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तो नारळ हातामध्ये घेऊन त्याला जो दोरा आणला आहे तो दोरा गुंडाळायचा आहे व त्यावर हळदी कुंकू पिवळी फुलं घ्यायची आहे व दोन्ही हातामध्ये नारळ धरायचा आहे व आपली मनातील इच्छा बोलायची आहे. देवाजवळ फक्त एवढंच बोलायचं आहे की हे देवा, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, माझ्या कुटुंबाला सुखी ठेवा, माझ्या घरामध्ये सुख शांती आरोग्य सुख शांती आरोग्य नांदू द्या. यामध्ये सर्व काही येत असतं आणि तो नारळ दत्तात्रयांचरणी स्वामींचरणी अर्पण करायचा आहे. तिथे बसून तुम्ही एकशे आठ वेळा स्वामींचा जप व एकशे आठ वेळा दत्तात्रयांचा जप करायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला सकारात्मक फळ प्राप्त होईल.